फुटीर फुटीर गट आहे, शिवसेना नाही आहे. शिवसेनेमधले आमदार खासदार असतील ते ज गद्दार होते, ते फुटले, शिवसैनिक फुटले नाही. आजही शिवसैनिक शाखाप्रमुख सगळे आहे तिथेच आहेत.
या ठिकाणी आदित्य साहेबांचा विजय हा शंभर टक्के आहे. कितीही काही असू दे, केंद्रीय मंत्री आणा, नंतर केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणा, तरीही काही उपयोग वरळी मतदारसंघामध्ये होणार नाही, कारण हा शिवसेनेचा बाळासाहेब साहेबांचा हा कट्टर मतदारसंघ आहे.
जरी ते इथे नसले, शारीरिकदृष्ट्या इथे नसले तरी मन मात्र त्यांचं कायम वरळीत असतं. त्यामुळे वरळीतले अनेक प्रश्न त्यांचे जरी प्रत्यक्ष उपस्थित नसले तरी त्या प्रत्यक्ष सगळे प्रश्न तडीस नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
तर वळले आजचे प च पार्ट्या नाचतायत, इतर इलेक्शनच्या वेळी त्यांच्या छत्र्या उघडतात. जेव्हा लोक मृत्यूच्या दारात होते, भयभीत होते, तेव्हा त्यांना सावरण्यासाठी फक्त आदित्यसाहेब, उद्धवसाहेब आणि ह्या विभागातले सर्व कार्यकर्ते, शाखाप्रमुख, सगळे नगरसेवक रस्त्यावर होते.
शिवसेनेचे प्रमुख आहेत, त्यांच्या नावातच ठाकरे आहे आणि शिवसेना महाराष्ट्रात तळागाळात पोहोचवण्यासाठी ते सातत्याने पायाला भिंगरी लावून काम करत आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळी विधानसभेच्या निवडणुका रंगात आलेल्या आहेत. प्रत्येक उमेदवार आपापल्या प्रचाराला लागलेले आहेत, प्रचार फेरी निघत आहेत. शिवसेनेची प्रचार फेरी या ठिकाणी निघालेली आहे. आपल्या आपण आता वरळी जरीमरी मंदिर चौकाच्या जवळच आहोत. या ठिकाणी शाखा प्रमुख विजय भणगे आहेत. कसा चालला आहे प्रचार आणि काय मतदारांचा कौल किंवा निवडणुकीत येणारा रिस्पॉन्स काय आहे? यावेळची निवडणूक ही दोन पक्षांमध्ये फूट झाल्यानंतर ही विशेष मानली जाते. दोन प्रादेशिक पक्षांमध्ये मोठी फूट झाली. शिवसेनेची फूट देखील शिवसैनिकांच्या जिवारी लागलेली होती. त्यानंतरची ही विधानसभेची ही पहिली निवडणूक आहे. आपण जाणून घेतोय. भणगे साहेब, स्वागत आहे आपलं. आपण प्रचार फेऱ्या चालल्या आहेत, प्रत्येक पक्षाच्या चालल्या आहेत, आपल्या देखील चालल्या आहेत. आपण आता जरीमरी चौकातच आहोत. कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा, काय सांगताय, काय भावना व्यक्त करताय?
नाही, चांगला रिस्पॉन्स आहे आणि शिवसेनेच्या बाबतीत प्रश्नच नाही. सगळा कल आणि लोकांचं क जो कल आहे तो उद्धव साहेबांच्याच बाजूने आहे, आदित्य साहेबांच्याच बाजूने आहे. त्यामुळे प आमच्या रॅ Rally असतील, प्रचार फेऱ्या असतील, चांगला रिस्पॉन्स आहे. आम्ही स्वतः जेव्हा घरोघरी पण पत्रक वाटताना आम्हाला जेव्हा आम्ही लोकांशी बोलतो तेव्हा लोकांच्या पण प्रतिक्रिया येतात आणि ते त्यामुळे आम्हाला पण कळते की कल आमच्या बाजूनीच आहे नक्की.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
भणगे साहेब, कधी कधी असं जाणवत आहे की आदित्य ठाकरेंच्या विरोधात थोडंसं वातावरण निर्माण झाल्यासारखं, कारण की याचं एकमेव कारण आदित्य ठाकरेंनी वरळी विधानसभेत विशेष हजेरी लावली नाही आहे आणि त्यांचं स्वतःचं कार्यालय नाही आहे असं विरोधकांचं ठाम मत आहे आणि त त्या अनुषंगाने आदित्य ठाकरेंच्या विरोधात प्रचार देखील चालले चाललेला आहे. काय सांगता तुम्ही याबाबत?
कार्यालय म नाहीत असं म्हणता कसं येणार?
वरळी विधानसभेत आज प्रत्येक वॉर्डमध्ये दोन दोन तीन तीन शाखा आहेत आणि सतत शाखा सगळ्या कार्यरत असतात चोवीस तास. सतत शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, इकडचे नगरसेवक असतील, आमदार असतील, दोन आमचे आमदार आहेत, सतत सक्रिय असतात, सतत लोकांना भेटत असतात, लोकांच्या माध्यमात त्यांच्या फंडातून काय असेल कामं ती करत असतात. आदित्य साहेबांवर मोठी जबाबदारी आहे. आदित्य साहेब उद्धव साहेबांनंतर दोन नंबरचे आमचे नेते आहेत, युवा नेते आहेत, त्यांच्यावर महाराष्ट्राची पण जबाबदारी आहे. महाराष्ट्राची संघटना पण त्यांना भविष्यात सांभाळायची आहे आणि अशी सांभाळत असताना जे त गावागावातून, तालुक्या तालुक्यातून जे जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख येत असतात, शिवसैनिक येत असतात, त्यांनाही वेळ देणं गरजेचं आहे ना. कुठेतरी एकाच वॉर्डमध्ये आदित्य विधानसभेत आदित्य साहेब बांधून राहू शकत नाही, कारण ते महाराष्ट्राचे आमच्या आणि शिवसेनेचे टॉपचे लीडर आहेत, नेते आहेत. त्यामुळे त्यांना महाराष्ट्र बघायचं आहे. त्यामुळे ते कुठे मागे पुढे होते भेटण्यामध्ये, पण आदित्य साहेब जरी कमी भेट भेटले असतील लोकांना तरी आदित्य साहेबांचं पूर्ण वर्चस्व आणि पूर्ण लक्ष वरळी विधानसभेवर आहे. ते वेळोवेळी आम्हाला शाखा प्रमुखांना, विभाग प्रमुख असतील, तर दोन आमदार असतील किंवा उपशाखा असतील, त्यांना फोनवरून विचारपूस करत असतात सतत कामाची. त्याची पोचपावती कोरोनामध्ये दिली ना वरळी विधानसभेत. वरळी विधानसभे म्हणजे कोरोनाच्या मुं जगात कोरोनाच्या परिस्थिती असताना वरळी विधानसभेत म्हणत वरळी विधानसभेचंच बोलायचं झालं तर वरळी आजचे प च पार्ट्या नाचतायत, इतर इलेक्शनच्या वेळी त्यांच्या छत्र्या उघडतात. जेव्हा लोक मृत्यूच्या दारात होते, भयभीत होते, तेव्हा त्यांना सावरण्यासाठी फक्त आदित्य साहेब, उद्धव साहेब आणि ह्या विभागातले सर्व कार्यकर्ते, शाखाप्रमुख, सगळे नगरसेवक रस्त्यावर होते. जे काय ग ल जनतेला आवश्यकता होती, मग औषधे असतील, डॉक्टर असतील, ॲम्ब्युलन्स असतील, एन एस सी I क्लबसारखं इथे हॉस्पिटल उभं केलं, औषधाचा तुटवडा, ऑक्सिजन, सगळी व्यवस्था आदित्य साहेब, उद्धव साहेबांच्या मा मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कुठेही तेव्हा कोरोनामध्ये कुठल्याही नागरिकांनी स असं बोलले नाही की इकडच्या आमदाराचं लक्ष नाही, हलगर्जीपणा आहे. त्याच काळात दा अन्नधान्य पुरवणं गे पुरवलं गेलं. जे परप्रांतीय या मुंबई शहरामध्ये राहतात त्या त्यांना दोन टाईम जेवण शाखेशाखेतून दिलं जात होतं. म्हणजे एक कुटुंबाप्रमाणे आदित्य साहेब आणि उद्धव साहेबांनी वरळी विधानसभा असेल, मुंबई महाराष्ट्र असेल, सांभाळला.
पूर्वी एकच शिवसेना होती आणि हा वरळी हा बालेकिल्ला मानला जात होता. आता इथे दोन शिवसेना झालेल्या आहेत आणि ह्या दुसऱ्या शिवसेना शिंदे गट असं म्हटलं जातं, त्यांच्यातर्फे मिलिंद देवरांना उभं केलं गेलं आहे आणि मिलिंद देवरांच्या कार्यकर्त्यांचं किंवा शिवसेना शिंदे गटाचा आत्मविश्वास आहे की आम्ही निवडून येऊ. काय सांगताय?
त्यांचा आत्मविश्वास त्या एकवीस तारखेला फ रिझल्टच्या नंतर फोल ठरेल, कारण त्यांना आतून गोष्ट त्यांना लक्षात आली पाहिजे की सध्या वरळी विधानसभेतले जे काही भारतीय युतीमधले पक्ष आहेत तेच त्यांना सहकार्य करत नाही आहे. मग त्यामध्ये बी जे पी असेल, इतर पक्ष असतील, त्यांचं सहकार्य कुठे आहे त्यांना?
त्यांचं सहकार्य तर मनसेच्या उमेदवाराला आहे, त्यामुळे त्यांना ते कळेल नंतर रिझल्टच्या वेळी की काय महायुतीमध्ये राहून त्यांनी काय फायदा केला आणि नुकसान केला. आणि तो फुटीर फुटीर गट आहे, शिवसेना नाही आहे. शिवसेनेमधले आमदार खासदार असतील ते ज गद्दार होते ते फुटले, शिवसैनिक फुटले नाही. आजही शिवसैनिक शाखाप्रमुख सगळे आहे तिथेच आहेत.
भणगे साहेब, मनसेचा देखील अदृश्य आमदार म्हणून आदित्य ठाकरेंवरती टीका केली जाते. आमदार अदृश्य आहेत, वरळीत आलेच नाहीत असं सांगितलं जात आहे आणि असा प्रचार चालवला जातोय. काय सांगता यावरती?
आदित्य साहेबाच्या रूपाने आम्ही प्रत्येक वार्डमध्ये शाखाप्रमुख काम करतोय ना, नगरसेवक काम करतोय. अदृश्य कसं म्हणता येईल? आम्ही आदित्य साहेबांचे प्रतिनिधी म्हणून प-, चोवीस तास जनतेला भेटतोय कामासाठी. जनतेचं कुठलं काम थांबलेलं नाही आहे ना, तर अदृश्य कसं म्हणता येईल?
हे शाखा प्रमुख विजय भणगे होते. आपल्या भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आदित्य ठाकरेंच्या वतीने देखील त्यांनी या ठिकाणी व-, वक्तव्य केलेलं आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
थोड्या वेळापूर्वी शाखा प्रमुख विजय भणगे यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या होत्या. आता उपविभाग प्रमुख राम साळगावकर आपल्या सोबत आहेत. राम साळगावकर, आपला प्रचार Rally आपली जोरात दिसते. या ठिकाणी बरेच शिवसैनिक जमा झालेले आहेत, परंतु हे सर्व होत असताना आदित्य ठाकरेंवरती वारंवार विरोधक टीका करतायत. वरळीमध्ये त्यांची अनुपस्थिती होती, वरळी आता त्यांना दिसायला लागली असं म्हणतात. अदृश्य आमदार मिस्टर इंडिया असं त्यांना हिणवलं देखील जातंय. काय सांगताय रामभाऊ?
मुळात ज्याला कावीळ होते ना त्याला सगळं जग पिवळं दिसतं. त्यामुळे प्रचारात जर का आदित्य साहेबांविरोधात बोलण्यासाठी काही पुरावे नसतील तर ह्या सगळ्या गोष्टींचा ते कांगावा करतायत. जे या ठिकाणी आदित्य साहेबांवरती अशा प्रकारचे आरोप करतात त्यांनाच मुळात वरळी कळलेली नाहीये. किंबहुना त्यांचे त्या ठिकाणी त्यांना अंधत्व आलेलं आहे असं मला म्हणावं लागेल.
पोलीस बांधवांचा प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सातत्याने कार्यरत असणारे आपले लाडके आमदार आदित्य ठाकरे हे मतदारांची आठवण घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
गेली पाच वर्ष सातत्यानं या वरळी विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीस ला आदित्य साहेबांनी एक वसा घेतला होता की A one Worli, A plus Worli.
Police बांधवांच्या कॅमेरे पोलीस बांधवांच्या मनातील समस्या असणारे आदित्य ठाकरे, असा आदित्य पोलीस बांधवांचा मित्र असणारा आदित्य, पोलीस भगिनींचा भाऊ असणारा आदित्य, या पोलीस प्रत्येक घरामध्ये कॅमेरा बंद असणारे आपले आदित्य ठाकरे यांच्याकडून पंढरपूर मंडळाच्या वतीने स्वागत केलं जातं.
त्या वरळीला ए प्लस करण्याच्या दृष्टीने त्यांनी मंत्री असताना जी काही कामं केली होती, किंबहुना मंत्री असताना जी काही कामं केली ती सगळी कामं उल्लेखनीय आहेत. आदित्य साहेबांचं प्रत्येक नगरात, प्रत्येक वाडीत, प्रत्येक बिल्डिंग मध्ये आणि प्रत्येक सोसायटीमध्ये छोटी मोठी का असेना पण कामही झालेली आहेत. त्यांच्या कामाचा उल्लेख त्या ठिकाणी दिसतो. त्यामुळे आजच्या तारखेला जे या ठिकाणी विरोधक म्हणून आमच्यासमोर उभे आहेत त्यांची पाठी कोरी आहे आणि कोरी पाठी असलेले त्या ठिकाणी काहीतरी गोष्टीचा भांडवल करतायत.
पोलिसांच्या वतीने आदित्य ठाकरेंना शुभेच्छा दिली जातात. वरळी पोलीसमध्ये मतदार तुमचे लाडके आमदार ठाकरे आमदार आदित्य ठाकरे हे मतदारांच्या या ठिकाणी आलेले आहेत.
आदित्य साहेब हे शिवसेनेचा शिवसेनेचे प्रमुख आहेत, त्यांच्या नावातच ठाकरे आहेत आणि शिवसेना महाराष्ट्रात तळागाळात पोहोचवण्यासाठी ते सातत्याने पायाला भिंगरी लावून काम करतायत.
आणि मशाल निशाणी लक्षात ठेवा. एका वीस
त्यामुळे वरळी विधानसभेचे जरी ते आमदार असले तरी अखंड महाराष्ट्राची किंबहुना या देशाची त्यांच्यावरती नैतिक जबाबदारी आहे. आजचा महाराष्ट्र, आजचा हिंदुस्थान त्यांच्याकडे उद्याचा उभरतं नेतृत्व, उभरता नेता या दृष्टीने पाहतात. त्यामुळे वरळीमध्ये सातत्याने थांबण्यापेक्षा ते अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतायत आणि खऱ्या अर्थानं भ्रष्टाचारी सरकार असेल, त्या सरकारच्या विरोधी ते सातत्याने रान पेटवत आहेत. जरी ते इथे नसले, शारीरिकदृष्ट्या इथे नसले तरी मन मात्र त्यांचं कायम वरळीत असतं. त्यामुळे वरळीतले अनेक प्रश्न त्यांचे जरी प्रत्यक्ष उपस्थित नसले तरी त्या प्रत्यक्ष सगळे प्रश्न तडीस नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपण जर वरळी पूर्वीची पाहिली, आताची पाहिली तर या वरळीमध्ये अनेक गोष्टींचा कायापालट झालाय. तो प्रामुख्याने आदित्य साहेबांकडे असलेली दूरदृष्टी, आदित्य साहेबांचा असलेला विद्वत्ता, त्यांच्याकडे असलेला अभ्यास, त्यांच्याकडे असलेला कला कौशल्य, या सगळ्याच्या आधारे ही सगळी कामं झालेली आहेत. त्यामुळे कोणीतरी मिस्टर इंडिया म्हणतोय, जे मिस्टर इंडिया आदित्य साहेबांना म्हणतायत ते मी तुम्हाला स्टॅम्प पेपर वरती लिहून देतो. या सरकारने शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर कॅन्सल केलाय, पाचशेचा केलाय, पण त्याच्यावर मी तुम्हाला लिहून देतो की हे फक्त निवडणुकीच्या माध्यमातून आता वरळीमध्ये दिसतील. जसं पावसाळा आला की अनेक छत्र्या उघडतात तशी ही लोक आहेत आणि सोयीस्कररित्या या निवडणुकीमध्ये पडणार आणि मग पुढची पाच वर्ष काय कायमचे निघून गायब होणार, हे येणारा काळच आपल्याला सांगेल. आज इतकी मोठी Rally गेली दोन दिवस सातत्याने वरळीमध्ये आपण पाहताय. या वरळीमध्ये युवकापासून, महिलांपासून, ज्येष्ठांपासून सगळी लोक उत्स्फूर्तपणे सामील झालेली आहेत. ही खरं तर आदित्य साहेबांच्या कार्याची, कर्तृत्वाची नांदी आहे. त्यामुळे आदित्य साहेब एक धगधगता निखारा आहे. आदित्य साहेब ह्या देशाचं, ह्या राज्याचं उज्ज्वल यशस्वी नेतृत्व आहे. त्यामुळे विरोधकांना नेहमी त्यांना टार्गेट करणं, त्यांच्यावरती तुटून पडणं, त्यांच्यावरती त्यांना कॉर्नर करणं ही त्यांची कामं आहेत. कारण त्यांच्याकडे त्यांच्या विरोधात बोलण्यासारखे असं काहीही नाहीये. असं हे आदित्य साहेबांचं नेतृत्व खऱ्या अर्थानं उद्या महाराष्ट्राचं नेतृत्व असणार आहे. आणि म्हणूनच जे कोणी या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या निवडणुकीची जरी प्रक्रिया कायदेशीर वीस तारखेला पूर्ण होणार असेल, तेवीस तारखेला मतमोजणी होणार असली तरी मी आत्ताच सांगतो की विरोधकांचं डिपॉझिट जप्त करून आदरणीय उद्धव साहेब, आदित्य साहेब एक ऐतिहासिक या ठिकाणी निर्णय देतील, अशा प्रकारचं त्यांच्या कर्तृत्वाची चुणूक आपल्या सगळ्यांना दिसेल.
हे उपविभाग प्रमुख राम साळगावकर होते. आदित्य ठाकरेंबद्दलच्या भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्यासोबत स्थानिक शिवसैनिक इक्बाल पटेल आहेत. इक्बालजी बीडीडी चाळीत राहणारे इक्बाल पटेल या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आदित्य ठाकरेंच्या रॅलीमधून आम्ही त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. इक्बालजी, काय सांगता, रॅलीचा एक्सपिरियन्स काय, काय म्हणते वरळी बीडीडीचा, काय म्हणते शिवसेना, सांगा.
एकच पक्ष, एकच लक्ष, शिवसेना शिवसेनेचा बालेकिल्ला हा बीडीडी चाळ आणि वरळीचा मतदारसंघ आहे. आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष जवळ सचिन भाऊंच्या सोबत राहून काम केलेलं आहे आणि असा काम केलेलं आहे की जनहिताची कामं केलेली आहेत. कोणाचे वैयक्तिक कामं झाले नसतील ते नाराज असतील, पण पक्षाच्या माध्यमातून, सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी बीडी चाळीचा विकास झालेला आहे. मग तिथे शाखा प्रमुख असो, विभाग प्रमुख असो, अशा माध्यमातून बीडी चाळीचा विकास झालेला आहे. आता कुठला विकास राहिलेला नाही आहे. ज्याचा काही एक वैयक्तिक काम झाला नसेल त्याचा विकास राहिलेला असेल म्हणून किंवा कदाचित कोणतरी विरोधात बोलत असेल, परंतु शिवसेनेने वरळी मतदारसंघामध्ये एवढी कामं केलेली आहेत. आता आदित्य साहेबांच्या बरोबर सचिन अहिर, सुनील शिंदे साहेब, किशोरी पेडणेकर, आंबेडकर मॅडम असे महापौर, उपमहापौर अशा प्रकारचा हा बालेकिल्ला असून या ठिकाणी आदित्य साहेबांचा विजय हा शंभर टक्के आहे. कितीही काही असू दे, केंद्रीय मंत्री आणा नंतर केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणा, तरीही काही उपयोग वरळी मतदारसंघामध्ये होणार नाही, कारण हा शिवसेनेचा बाळासाहेब साहेबांचा हा कट्टर मतदारसंघ आहे.
पटेल साहेब, पण ह्याच वरळी बीडीडी चाळीमध्ये निषेधाचे बॅनर लागलेले, रहिवाशांनी लावलेले, मतदानासाठी कोणीही इथे येऊ नये असं करून त्यांनी सर्वच राजकीय पुढाऱ्यांवरती, पदाधिकाऱ्यांवर, लोकप्रतिनिधींवरती नाराजी व्यक्त केलेली. वरळी बीडीडी चाळीमध्ये नेमका काय गोंधळ आहे सांगा.
बीडी चाळीमध्ये काही गोंधळ नाही आहे, लोकांच्या मध्ये भ्रमण आहे आणि हे अधिकाऱ्यांनी भ्रमण निर्माण केलेलं आहे. अधिकाऱ्यांच्याकडे रहिवासी जातात, जर त्यांनी त्यांचा समाधान केला, बरोबर प्रश्नांची उत्तरं दिली तर रहिवासी अशा प्रकारचे बॅनर वगैरे लावणार नाहीत. रहिवासी अधिकारी सांगतात आम्हाला काय माहिती नाही, मग रहिवाशांच्या मध्ये भ्रमण निर्माण होतो आणि मग वेगवेगळ्या प्रकारे चर्चा करतात, ओरिजिनॅलिटी काय ते बघतच नाही. तर ज्या रहिवाशांना माझी विनंती आहे की तुम्हाला पारशी पारशी जर बघायची असेल तर तुम्ही म्हाडाच्या अधिकाऱ्यांना जावा, म्हाडाच्या अधिकाऱ्यांच्याकडे जावा. सचिन अहिर, सुनील शिंदे प्रत्येक चाळी चाळीच्या लोकांना म्हाडाच्या अधिकाऱ्यांच्याकडे घेऊन जातात आणि त्यांचे प्रश्न मिटवतायत. मग प्रश्न कुठे येतो कोणाचा बॅनर आणि पोस्टर विरोधात लावायचे?
बीडीडी चाळीत राहणारे वरळीतील स्थानिक रहिवासी इक्बाल पटेल होते. या ठिकाणी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंच्या कार्यशैलीबद्दल, शिवसेनेबद्दल त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरे समी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.